पाटी पाटी ओढेल.
दोन
आता मोजा किती नवरी मुलं देऊ कोई.
चला 120 रुपये ताट. हा हा.
देऊया ना. 120. चल घे, जीपे नंबर दे.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आम्ही रेवंडीकर ज्या उत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतो तो माघी गणेश उत्सव यंदा 13 फेब्रुवारीला आहे आणि याची जय्यत तयारी चालू आहे. आणि या तयारीसाठी रोज संध्याकाळी आम्ही 7 साडेसातला सगळेजण जमतो आणि स्टेज बांधणी असेल, मंडप बांधणी असेल, इतर काही गोष्टी असेल तर त्या सगळ्या करण्यासाठी आपण सर्व कार्यकर्ते देवळाकडे येतो आणि कोण ना कोण आपापल्या परीने या कार्यकर्त्यांसाठी नाश्त्याची व्यवस्था करतो. तर आज प्रथमेशची आई सगळ्यांसाठी Ras shevaya बनवणार आहेत. जवळजवळ 35 ते 40 आपण कार्यकर्ते सगळे एकत्रित असतो, तर यांच्यासाठी आज Ras shevaya बनवणार आहे आणि त्याचा खास व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. याच्यामध्ये मागीची तयारी कितपत आलेली हे देखील तुम्हाला कळेल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला, प्रथमेशकडे आलो आहोत. प्रथमेशने इथे भाजी लावली वाटतं, मुळा आणि लाल भाजी. काय मुळा आहे ना, लाल भाजी पण आहे. वा, पाणी गरम करत ठेवलंय. काकी, पाणी कशाला गरम करत ठेवलंय एवढं?
भागवायला पीठ.
किती किलो पीठ भागवायचं आहे?
10 किलो आहे.
10 किलोचं आपण Shevaya करणार.
Shevaya करणार, नाही तर पुरणार नाही.
<laughs> कुठल्या पिठाच्या करतोय?
<laughs> तांदळाच्या म्हणजे अवनी.
तांदूळ अवनी, अवनी जे आपण तांदूळ लावलेला त्याचा बनवतोय.
हां हां, केलं ते.
पण ते वापरण्याचं कारण काय, त्याचं चांगले होतात काय?
चांगले चवीला. हां, म्हणजे गावठी तांदूळ चांगले.
अवनीचा तांदळाचे चांगले होतात. अच्छा अच्छा अच्छा, गावठी तांदूळ आहे अवनी आणि त्याच्या पिठाच्या आपण आज 10 किलोच्या बनवतोय.
हं, हं, हं. म्हणजे सरकारी बियाणं आहे ते, पण आपण शेतात पिकवलेलं आहे.
अच्छा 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 अच्छा, ओके. तर इतकं पाणी आपण आता पहिलं गरम करून घेऊया. हे रस बनवायला ना
हम्म.
किती नारळ लागतील?
8 ते 7 ते 8 नारळ.
7 ते 8 नारळ किसून मग त्याचा रस काढायचा ना.
हो.
असा नारळ असतो आणि मग तो सोलल्यावर असा होतो पाणीवाला नारळ. हे बघा इथे किती फणस दिसत आहेत बघा. फणसाचं झाड आहे आणि त्याच्यावर ही काळी मिरी आहे. एका झाडावर ना किती मिळते काळी मिरी?
15 ते 20 किलो मिळते याची.
याची 15 ते 20 किलो काळी मिरी मिळते एका झाडावरनं. पूर्ण फणसाच्या झाडावर काळी मिरी चढवली. फणस पण भरपूर आहेत ना यंदा?
50 म्हणजे किती आहे? 50
इथे काढलेले पण आहेत ना? हे बघा, हे भाजीसाठी आहे. हा, अतिरिक्त फणस काढून ठेवले तिथे एवढे, हे भाजीसाठी देऊन टाकणार आता. वा, गुलाब बिलाब पण नंदनवन फुलवलंय. ही पिवळी फुलं कसली आहेत?
सेवन किती
शेवंती. तुम्ही काय करताय? गुळ किसताय. आपण रसमध्ये जो गुळ वापरणार आहे तो किती किलो आहे?
1 किलोपेक्षा जास्त.
1 किलोपेक्षा जास्त गुळ वापरणार. वा.
वेलची.
हा असा बारीक केल्यावर पटकन विरघळतो. म्हणजे खोबऱ्याच्या दुधामध्ये हा मिक्स करायचा आहे आणि ह्याच्याबरोबर वेलची ना.
वेलची.
वा, उकळलं
हम्म.
ते पूर्ण वाफ आली पाहिजे वर.
हम्म. हा, असं उकळायला पाहिजे.
उकळी उकळी येते ते काय
अच्छा, उकळी आली पाहिजे. हा, ती वर उकळी येते.
हम्म, हम्म. हम्म.
दिलो दिलो.
नाही.
मीठ आताच टाकायचं ना पिठामध्ये, भागवायच्या अगोदरच.
पिठामध्ये टाका. हम्म.
म्हणजे जेवढं चवीपुरतं पाहिजे तेवढं सगळं इथेच टाकायचं.
हो हो.
ह्याच्याशिवाय आपण कुठे मीठ वापरणार नाही आहोत.
नाही, फक्त रसात टाकणार थोडं.
जे काय पिठात टाकणार तेच आणि रसात टाकणार तेच.
हम्म.
डेंजर काम.
आपण कडू बघणार नाही.
याला म्हणतात पीठ भागवणं ना.
हं. पीठ भागव.
आपण भाकरीसाठी पण असंच भागवतो ना.
हो.
तुम्ही घरात 4 माणसांचं जेवण करता ना, कुक जवळजवळ 100 माणसांपेक्षा जास्त लोकांचं जेवण करतो.
हो. जास्त जेवण.
मग आता नरेश दादा तुम्हाला कसा लागला कातायला आणि ह्याला?
हं.
शेवटी पुरुषाची मदतच घ्यावी लागली ना तुम्हाला.
होय तर
क्वांटिटी वाढली की गरज.
पुरुषांशिवाय काय होतच नाही तसं.
बघा
आमची
आता पिठाचे गोळे करून घ्यायचे ना.
हम्म.
हे साधं पाणी घेतलंय, त्याच्यात हात बुडवून, गरम आहे पीठ, हात भाजतायत.
ह्याला मुठलं बोलतात. हा, हात भाजतात.
तर या भागवलेल्या पिठाचे असे गोळे करून घ्यायचे.
आता त्याच्यात सोड.
हे साधं पाणी हाताला लावावं लागतं पहिलं, मगच हात घालावं लागतं त्याच्यात. अगदी गरम गरम आहे ते पीठ.
तेव्हा लोक सगळी करीत, आता कोण करूकच बघणार नाही.
घे हे घे. घे
हम्म.
ते तयार झालेले पाण्यात सोडायचे ना, उकळलेल्या पाण्यात.
हम्म. हो.
मग ते शिजणार.
पाण्यात टाकलेली आहेत ना, ती खाली बसली आहे.
हा हा, ही खाली बसली आहे. ओके, तळाला गेली आहे.
हा, तळाला गेली. शिजली की आपणच वरती येणार.
अच्छा अच्छा, जसं जसं गोळे शिजतील तसे वर येणार, तरंगणार म्हणजे ते.
वर तरंगणार. हा.
अच्छा
तीस.
खाणार नाही कोण, दोन खाणार.
हा. नरेश, आपण हे किती गोळे तयार करणार तरी?
आपल्याला कमीत कमी 60 पाहिजे.
कमीत कमी 60 पाहिजेच पाहिजे, म्हणजे एकाला 2 किंवा 1.5 गोळे, बरोबर ना?
हा हो,
इतके लागणार आहेत गोळे तयार करायला.
आणि तेवढे होणार आहे ते 60.
होणार ना आपले?
हो, आता मला हे 25 झाले बरोबर.
25 झाली.
या धुराने सगळी सर्दी पातळ झाली आहे. साधारण कितीचा वेळ लागतो हे शिजायला गोळे?
15 मिनिटं, 15 मिनिटं फक्त.
15 मिनिटात शिजणार.
सगळं अंकिता ना जेव्हा ते शिजणार ना ऑटोमॅटिक वर येणार.
ते सगळे वरती येणार. अधिराज इकडे.
तर हा आहे शेवगा, शेवगाच म्हणतात ना?
हां, ह्याला शेवगा म्हणतात.
आणि याची जरा हिस्ट्री सांग मला.
हा आमच्या पंजोबांपासूनचा आहे. जवळजवळ नाही म्हटलं तरी 150 वर्षाचे हे आहे त्याची, 150 वर्ष झालेली आहेत आता.
अच्छा, 150 वर्ष झालेला.
म्हणजे आता अशा वस्तूही भेटणार. त्याचं प्रत्येक आयटम किती जड आहे बघ.
हो, मी तो बघितलाय.
ह्या आयटम म्हणजे त्याच्यामुळे
हा ही त्याचा हँडल आहे ना?
हँडल आहे. प्रत्येक आयटम पितळेचा आहे त्याचा, कुठलंही आयटम नाही. म्हणजे इव्हन झाळी आहे ना, ही सुद्धा आहे, ह्याला सुद्धा तेवढीच वर्ष झालेली आहे.
हा, म्हणून तर ती एवढी टिकून आहे.
कारण असं अशी मिळत नाही आता, म्हणजे मिळणारही नाही बनवून कोणाकडे.
बरोबर. तर हा इतका 150 वर्ष जुना शेवगा आहे आणि आमच्या खाऱ्या हवेवर तो अजून टिकलाय, म्हणजे तुम्हाला कळत असेल की त्याची क्वालिटी काय आहे ती. आता ह्याच्यावर आपल्याला
चमचे.
Shevaya काढायच्या आहेत. तर आपल्या आता Shevaya होत आहेत तयार हळूहळू. आणि आता आपण रस एक बनवायचा ना.
हो, रस बनव.
बाकी हे खोबरं जे आहे ते आपण मिक्सरला लावलेलं आहे ना?
हा हा, वाटून घे.
कातलेलं खोबरं मिक्सरला लावलं, त्याच्यात पाणी टाकलेलं काय?
थोडंसं टाकू.
मिक्सरला लावताना पाणी टाकलेलं. ओके. आता हे काय करायचं आपल्याला? गाळून घ्यायचं, रस काढायचा याचा.
रस काढ.
हा उरलेला चोथा असतो तो काय करतात?
फेकून द्यायचं.
त्याचा काय उपयोग नाही होत.
हम्म.
आता याच्यामध्ये या दुधामध्ये, नारळाच्या दुधामध्ये काय काय घालायचं आपल्याला?
गूळ घालायचा.
म्हणजे हे गूळ आणि काय घालायचं?
हो, आणि थोडंसं मीठ चवीला.
थोडंसं मीठ चवीनुसार आणि वेलची पावडर.
चवीला. हो, वेलची पावडर.
ओके.
जवळजवळ आपली होत आली ना.
हो, ते टोप उघडून बघ ना.
आणि बघा आता ही आहे नाचणीची,
पुढे पुढे सरकतो. नाचणी आणि तांदूळ मिक्स.
नाचणी तांदूळ मिक्स, त्याच्यामुळे ही ब्राऊन कलरची दिसते. तर मित्रांनो 7:30 वाजून गेलेले आहेत, सगळे कार्यकर्ते जमलेले आहेत. आणि हे आपल्या भद्रकाली देवीचं मंदिर, जय श्री भद्रकाली देवी. आणि आपलं सभामंडपातील लादीकाम आणि वरचं देखील फ्लोरिंगचं काम चालू आहे. ज्यांना सढळ हस्ते मदत करायचं आहे त्यांनी मंदिराशी संपर्क करू शकता. आणि आता आपण जाऊया माघीच्या तयारीकडे, कशी तयारी चालू आहे बघूया. सगळे कार्यकर्ते जमले आहेत. विजय बाप्पा आहेत. विकास, किती वेळ लागेल स्टेज पूर्ण व्हायला? झाला? आजच्या दिवसात होईल कंप्लीट.
आजच्या दिवसात झालं.
तर हा बघा, हा आपला स्वतःचा स्टेज आहे. या ठिकाणी कुठेही मंडप डेकोरेटर काम करत नाही, तर आपले सगळे कार्यकर्ते असतात. हा खालच्या सगळ्या स्टँडवर हा स्टेज उभा राहतो. प्लायचा पूर्ण स्टेज आहे. तर संपूर्ण स्टेज आहे हा 30 फूट बाय 28 फुटाचा हा संपूर्ण स्टेज आहे आणि याचं काम चालू आहे. इथे आपले गणपती बाप्पा विराजमान होतात या ठिकाणी. त्याचं काम देखील उद्या चालू होईल. आता फक्त 3च दिवस राहिलेत. हा शरद कांबळी स्टेजची संकल्पना. आणि इथे आपला हा जेवणाचा मंडप असतो, जिथे अन्न ग्रहण करण्यासाठी आपण हा सगळा मंडप करतो. तर त्याची देखील तयारी चालू आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण माघीची तयारी. आणि हे जे सगळे आपल्या रेवंडीतलेच कार्यकर्ते आहेत, जे दररोज या ठिकाणी हजर असतात कामाला. संदीप दादा काय आलंय? कॉफी?
Copy copy copy.
वा
हो.
ना, मला नको.
नाव कसा?
<laughs> नवऱ्या मुलाचं नाव सांग. <laughs> पहिली कॉफी आली आहे ना?
हो.
झोपाची तयारीनुसार येतलं ना? सगळं रेडी केलं?
यंदा ब्लँकेट घेतलं गेल्या वर्षी कुणकेश्वराकडून गेल्या मागे साठी.
होय, खास मागीसाठी. वा, चला आजचा मेन मेन्यू. कोण किती किती काय काय खाणार आहे त्याच्यात रेकॉर्ड होणार आहे.
जरा 80 किती गावतले?
चला बिर्याणी आहे रे,
एक काय दोन?
बिर्याणी. 4 दिवसांनी देव प्रकट झालाय,
खायला येतो डबा खाया.
फक्त खायला.
दोन.
आता मोजा किती नवरी मुलं देऊ कोई.
चला 120 रुपये ताट हा.
देऊया ना.
हा.
जीपे नंबर दे.
खाली जरा
रेट किती होईल या.
ताट वाया.
नको.
नाही ना, मध्ये मध्ये नाही.
पहिलो मी होय.
या ते ना.
दिलीपाक धर.
मागे आप ह्याच्यात घाल.
ते टाका. तो ते या. तो हे ठेव.
हे माका नको, नंतर दे.
कसे झालेत रे?
नंबर
चांगले आहेत ना?
कॉन्टॅक्ट देऊन ठेव.
हे शरद कांबळीचे आहेत. हा, पुन्हा ठेवत होतो. हे कसे झालेत रे पोरांनो?
भुपे भुपे.
शरदला विचार.
कसं झालंय?
भारी भारी.
एक नंबर. दुसरा आहे.
दुसऱ्यांदा घेतलाय का?
चौथो असतो लोक.
तर धन्यवाद प्रथमेश, तू एवढं परिश्रम घेतले
पुरा नको चौथ्यांदा घे.
हा
आणि Shevaya केले, पूर्ण स्टार्ट टू एंड तू बनवलंस, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हा,
तुझी मेहनत आहे या सगळ्या मागे.
बघितलं ना कसं बनवलं ते?
हो. तर मित्रांनो, अप्रतिम Shevaya झालेल्या, खूप धमाल आली. आणि दरवर्षी असे वेगवेगळे दाते आहेत, ते सढळ हस्ते मदत करतात या कार्यकर्त्यांसाठी. तर करलकर फॅमिलीसाठी देखील धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला कळलंच असेल की या Shevaya मोठ्या क्वांटिटीमध्ये कशा तयार केल्या जातात. आणि या व्हिडिओद्वारे देखील आम्ही तुम्हाला सगळ्यांना निमंत्रित करतो आहोत, आमंत्रित करतो आहोत की येत्या 13 फेब्रुवारीपासून माघी गणेशोत्सव आहे. पुढील 5 दिवस 13 ते 17 फेब्रुवारी दर दिवशी महाप्रसाद असतो, आरती असते आणि संध्याकाळी भरगतचा कार्यक्रम असतो. तर या कार्यक्रमाला उपस्थित राहा, नक्कीच तुम्हाला मजा येईल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.